विचार म्हणे ज्ञानदेव निवृत्तीचा. मी कोण आहे? मी कोण आहे? महाराज, एक बोलू काय? खूप मोठे गाजलेले लोक नाही पाहिजे हो, त्यांचे सगळे गोष्टी बेकार असतात. महाराजाला जितके लागत नाही ना, तितके त्यांना लागत असतं. ते साधी भोळीच माणसं चांगली, खूप सुंदर. याच्यापेक्षा काय पाहिजे? याच्यापेक्षा काय पाहिजे? असंच तर पाहिजे. आता अलीकडे आलो जाऊन, आपल्याकडे कीर्तन होतं, दोन मृदंग अन दोन ते काय गाणारा सुद्धा तंबाखू खाऊन होता हो. लाज वाटायला लागली. काय म्हणणार आहे महाराज? तुम्हाला एक खरं सांगतो फक्त, या वेळेला तरी, इतक्या वेळेला तरी पाळलं पाहिजे, हे ना? नाहीतर फार कठीण आहे बरं का, फार कठीण आहे. म्हणून फार सुंदर प्रमाण. मी कोण आहे? किती दिवस आपण आईकडे असतो? किती दिवस असतो आपण आईकडे? मी दिवसात बोलवणार. KBC, कौन बनेगा करोडपती, है ना? किती दिवस असतो आपण आईकडे? नाही, बरोबर आहे, असू द्या. 278 म्हणजे काय? तुम्ही कशाला हसले? हा, म्हणजे टाळ्या वाजवा. तुम्हाला नाही आहे, मला वाटेल, मला माहित नाही तुम्ही कोण आहे, पण 278. आपण आईच्या गर्भात 280 दिवस असतो. दोनच कमी बोललेत ते. आणि एक प्रॅक्टिकली प्रिसेप्ट सांगतो, अभ्यासानं बोलतोय. चरक संहितेमध्ये याचं पुन्हा आलं, चरक संहिता भाग 2, केन नावाच्या उपनिषदामध्ये आलं. अजून गर्भसंहिता वाचली असेल. चुकीचं नाही बोलले. आता यांच्याकरता परत टाळ्या वाजवणार. अरे, एक बोलू काय, आपल्याच माणसाचा विरोध आपलेच माणसं करतात. खरं बोलू काय? एक बोलू काय? इतिहास सांगू पण परत तुम्हाला. आपल्याच माणसाने आपलेच माणसं आपल्या वैरी बनतात. एक, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, वामन पंडित, वामन पंडितांनी तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. इतिहास गवाह आहे. रामाला वनवासात कोणी उतरवलं? बोला ना, बोला ना, कोणी उतरवलं? दुसऱ्यानी? आपल्याच माणसाने. कौरवाला, रामाला वनवासात युद्धात उतरवण्याचं काम आपल्याच माणसाने केलं. कैकेयी, है की नाही? कौरवाला युद्धात जर ओढलं असेल, कोणी ओढलं? आपल्याच भावांनी, ज्यांच्यावर विश्वास ठेवला. महात्मा गांधीला कोणी मारलं हो? कोणी मारलं? म्हणा ना, मुसलमानांनी. म्हणा ना. कोणी? आपल्याच माणसाने. म्हणून आपण आपलाच वैरी आहे. आणि याकरता समजून घ्यायचं की मी मला जर समजत नसेल, आम्हाला आमचं नॉलेज नाही, आम्हाला युक्रेनचं आहे, आम्हाला रशियाचं आहे, आम्हाला दुसऱ्याचं आहे, पण आम्हाला आमचं नॉलेज नाही. किती हात शरीर आहे? किती हात शरीर आहे?
साडेतीन हात. आज आलं असेल म्हणून बोललो महाराज. आज कपिलांचं वर्णन असेलच, आज तिसरा दिवस आहे म्हणून बोलतोय. साडेतीन हात शरीर आहे. किती वीत शरीर आहे, किती वितन शरीर आहे. आम्हाला सर्व नॉलेज आहे, आम्हाला आमचंच नॉलेज नाही. किती वीत शरीर आहे? हा? सात वीत, करेक्ट, सात वीत. किती मोठं शरीर आहे महाराज? 52 घाटचं पण बिल राहत. तुम्ही पुढे चालाल, मी चालायला तयार नाही. चला, किती? ए आजी, लई नाताला चुरलो हो, पायावर घेऊ घेऊ. जे माणूस, जो माणूस तो त्याच्याच हाताने साडेतीन हात आहे, त्याच्याच वितनी सात वीत आहे आणि त्याच्याच बोटाने 84 बोट आहे महाराज, 84. विठ्ठला विठ्ठला. हो, म्हणून हे शरीर कसं जन्माला येतंय? पाच याच्यामध्ये जन्माला येतंय आणि पाच याच्यामध्येच माणूस निघून जातोय. अर्थ लक्षात आलाय काय? शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, साध्या भाषेत बोललो बरं काय. आणि आई येत असताना आईकडे हा 280 दिवस असतो. बापाकडे किती दिवस असतो माणूस हा? काही माहिती. बापाकडे हा 40 दिवस असतोय. मी म्हणत नाही, ग्रामगीतेमध्ये अध्याय नंबर 2 मध्ये चाळून बघा. विठ्ठला विठ्ठला. हो, जन्माला येत असताना, शरीर बनत असताना यामध्ये धातू किती आहे? सप्त धातू आहे. किती धातू आहे? सात धातू आहे दादा. का डॉक्टर आपल्याला हे सगळं फॉस्फरस नाही का? तुम्हाला अजून परत सांगू काय, आपल्या शरीराला भस्मही लागतात, सोन्याचं भस्म, हे सगळे धातू आहे याच्यामध्ये. हो. एक बोलू काय, चरक संहितेमध्ये सांगितलं गेलं आहे, जो माणूस जर सहा प्रकारचं जे जेवणामध्ये असणारं आपल्याला पकवान, गोड, कडू, अजून आंबट लई लोक आहे ना, आंबट, खारट, खारडी लोक आहे, है ना, तिखट, हो पाहुणचारी तिखटच आहे. <laughs> हा, अजून बोला ना, बोला ना. हा? काय बाबा, हा, एवढं चांगलं गावामध्ये इथं आलो, नका करू. विठ्ठला विठ्ठला. दादा, अजून दोन राहिले. लावा ना कस, लावा ना कस. चला, मी सांगतो. म्हणून आधीची जुनी माणसं सकाळी उठले की लगेच 2 ते 2.5 पानं, कोवळे पानं, कशाचे? कडुलिंबाचे कडू. आणि मग आहे सहावं तुरट. तुरट ते वाघाट पाहिले का? वाघाट, वाघाट पाहिले का? कशाला वाघाट म्हणतात? ते झाडावर वेल जाते आणि त्याचे ते वाघाटे. ज्याला मूळव्याध असेल ना, मूळव्याध वाघाट्याच्या रसाने बसतं, पानाच्या. सागरगुटी, सागरगुटीच्या पानाने सुद्धा मूळव्याध बसतोय. परत सांगू, कंबरमोडी पाहिली? कंबरमोडी, कडामोडी,
मानमोडी.
मानमोडी, म्हातारी, अजून कंबरमोडी. हा. कंबरमोडीचे जर मुळं घेतली आणि त्याचे पाच पानं घेतले, त्याचं एक फुल असतं बारीक, ते घेतलंय, मस्त पाण्यात टाका, सकाळला उठा आणि ब्लड कितीही प्रकार, 1.25 लाख रुपया खर्च केला तर नुसत्या कंबरमोडीनं डोकं लावलं लावणार आहे का वरचं रक्त बंद करते कंबरमोडी करते का? बरोबर आहे का? हिमो चुकीचं नाही बोलत बरं का. मला विळा लागला होता, विळा लागला, शेतामध्ये गेलो, विळा लागला, माझ्या आजीने ते कंबरमोडी घेतली, धरली धरली, लावली लावली. हं? ती पण कंदाचा पाला नंतर दाबला आणि स्वतःची लघवी नंतर टाकायला लागली. स्वतःची लघवी जर जो माणूस पित असेल त्याला जीवनभर कोण्या डॉक्टरकडे जायची गरज नाही. ठला विठ्ठला. आधीचे लोक गाईचं गोमित्र असंच असंच आंजोळीने प्यायचे महाराज. पोटातला कुठलाही रोग होत नव्हता. एक मुलगी आली, बाई लक्ष दे, हेमा मालिनी दररोज स्वतःची युरिन स्वतःला लावते. आम्ही जे फाउंडेशन लावतोय, आम्ही जे हे सगळं लावतोय सर, ते काय म्हणतात त्याला, आता काय म्हणतात त्याला, ते टुपा वगैरे त्याला, ते फॅरनचे हँडसम, फॅरन लवली है ना? अरे कितीक लावलं, लावली लेकानं ती ही बाई पाहिली, काळी कुडीन बाई गेली लग्नात आणि ते फाउंडेशन करून गेली आणि झाले भर मंडपात कूलर चालू, बाई कूलर पुढं गेली लाईट. बाईचे लोटचे लोट उतरले. बाई अशीची अशी इतकी सुंदर हेमा मालिनी वानरी सारखी दिसायची, कारण ते सगळं उतरायलाच लागलं.
अरे, हे सगळं याच्यावर पैसे खर्च करण्यापेक्षा जर तुम्ही प्राणायाम केलं, जर तुम्ही त्या पैशाने जर तुम्ही काजू जे काही असेल प्रोटीन, हा हे सगळं फायबर घी, हे सगळे जर तुम्ही प्रोटीनयुक्त जर आहार घेतला तर प्राणायामाने माणूस सुंदर दिसेल की ते सगळं लावल्याने सुंदर दिसेल? बोला ना. याची गरज आहे. म्हणून या देहाला नटवण्यापेक्षा हे जो देह आहे, या देहाला कितीही नटवलं, याचं जर नॉलेज नसेल तर एक दिवस अभंगाच्या पहिल्या चरणात हे देह जाणार आहे. हा
हो देह देह मृत्यूचे भातुके, देह मृत्यूचे भातुके.
देह मृत्यूचे भातुके, देह मृत्यूचे भातुके,
देह मृत्यूचे भातुके, देह मृत्यूचे भातुके.
मृत्यूचे भातुके, मृत्यूचे भातुके.
कळू आले कवतुके,
कळू आले कवतुके,
कळू आले कवतुके,
कळू आले कवतुके.
काय मानियेले सार, काय मानियेले सार.
कळू आले कवतुके, कळू आले कवतुके.
काय मानियेले सार,
हो, म्हणून अभंगाच्या पहिल्या चरणात दिलाय, देह मृत्यूचे भातुके, कळो आले कवतुके, काय मानियेले सार, हेची वाटते आश्चर्य. आम्हाला आश्चर्य वाटते, हा देह जाणार आहे. बरं, कमवून कमवून कमवलं या देहाला, या देहाला खूप खाऊन खाऊन बनवलं, शेवटी काय आहे? बोला ना. तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा, तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा, खाली आया बंदे.
खाली हाथ जाएगा.
नाही का माऊली? तसंच जावं लागणार आहे इथे. बरं, इथे कोण कुणाचं आहे हो? आहे का कोणी?
नाही रे, नाही कोणाचे कोणी, नाही रे, नाही कोणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही कोणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कोणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. अंती जाशील एकले प्राण्या, माझे माझे म्हणूनी, नाही रे.
नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
हो, कुणी कुणाचं नाही या जगामध्ये. आहे का कोणी? हा? करोनामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल, चांगला मित्र डेकोरेशन वाले दादा, मी खात नाही म्हणा ते, म्हणजे एकमेकाला आता आताच यांनी गरम खर्रा, खर्रा काय म्हणतात खर्रा, ते काय काय म्हणतात खर्राच आहे ना, बरोबर आहे ना दादा? आहे ना? हा गुटखा दादा मित्राला मित्र द्यायला, अहो, मित्र सोडा, बहीण कुणाची,
भाऊ कोणाची, कोण कोणाचे सगे.
कोण सगळे कोणी आहे का कुणाचं? नाही, कोण नाही. बायकोनी नवऱ्याला खोकला आला, शिंका आल्या, डॉक्टरना सांगायच्याच अगोदर ताट सुद्धा असे धकाव धकाव दिले, बरोबर की चूक? करोनामध्ये हे बरं आहे आपण खेडं बरं दादा, खेडं बरं. शहरामध्ये कोणी कोणाला मानलं नाही. खेड्यात आमच्या माऊल्या आमच्या बाबासाठी जीव द्यायलाही तयार असतं, बरोबर की चूक? हे खेडं बरं. खेड्याने कधी वाईट नाही, गरिबांनी कधी जगाला फसवलं नाही, गरिबांनी कधी संस्कृतीला हात लावला नाही, गरिबांनी कधी बिघडवलं नाही. तुम्ही म्हणाल महाराज काय बोलून राहिले हे? हो ना, मोठ्या माणसाने सगळं बिघडवलं महाराज. जास्त शिकलेले माणसं असेल ना ते पूजनीय झाले, पण हे अर्धवट डोक्याचे आहे ना, यस आणि नोन मधामधी बोंबाबोंब, यांनीच बिघडवलं. तुम्हाला खोटं वाटतंय हे? बरं, संस्कृतीला कोणी बिघडवलं? आई लोक, आता तुम्ही हसल्या म्हणून बोलतो. गाऊन कोण घातला? शहरातल्या बायांनी की खेड्यातल्या बायांनी? बोला ना.
कोणी बिघडवलं? हा, कोणी बिघडवलं? म्हणून हे समजणे आम्हाला, कुणी कुणाचं नाही या जगामध्ये, पण कुणी कुणाचं असेल तरी हे संसारामध्ये असणार देह मृत्यूचे भातुके कळो आले कौतुके कायम मानिले सार. ज्याला थीम म्हणू सार, ज्याला मानायचं ना ते मानून बसलोय आम्ही. हेची वाटत ते आश्चर्य. नाना भोगांची संचिती. हे जो भोग आहे, आम्ही का भोगतो? दादा लक्ष द्या, आम्ही का भोगतो? हो बाबा, आम्ही भोगण्याचं कारण सगळं चुकवता येतं. दादा बोलू नका ना कृपा करून, मग तुम्हालाच बोलायचं आहे. मला असं वाटतं माझं बोलणं चुकून राहिलं की पुढे. गावकऱ्यांनी तर इतकं साथ द्यायला पाहिजे, आई एकालाही बोलू द्यायला नाही पाहिजे आणि आपणही नाही बोलायला पाहिजे. बापच बिडी पेते तर पोट्ट काय बिडी पिणार नाही? ते चुकीचं आहे काय? चुकीचं आहे का? माय जर नसानं दात घासते तर पोट्ट एंडोसल्फान घासणार नाही? नाही नाही, तुमच्याकडली गोष्ट नाही, तिकडली आहे. माय जर गोपी गोपी जर बनली तर गोपाल तयार व्हायला वेळ लागत नाही. पण आम्ही बनत नाही, आम्ही बनत नाही, आम्ही त्यातच गेलो. हा धर्म असा, तो माणूस तसा, याची पांढरी टोपी, त्याची भगवी टोपी, याचा हा रंग, त्याचा तो रंग, आम्ही याच्यातच गेलो. हे बोलू का? ना हिंदू बुरा है, ना हिंदू बुरा है, ना मुसलमान बुरा है, ना हिंदू बुरा है, ना मुसलमान बुरा है, बुरा तो वो इंसान है जिसका काम बुरा है. त्याचं वाईटच काम असेल तोच वाईट आहे.